नमस्कार, मी श्वेता, आपण पाहताय साम टीव्ही. साम टीव्हीच्या महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आहे बुधवार आणि अर्थात आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आज आपल्याला खास मार्गदर्शन करण्यासाठी येत असतात सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी. आणि सध्या आपण सुलक्षणी हात या विषयी जाणून घेतोय. म्हणजे सुलक्षणी भाग या विषयाच्या या नव्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. अर्थात आपण सगळ्यांनी आपले उजवे आणि डावे हात हे तयार ठेवले असतीलच, पण त्याआधी सगळ्यात आधी गुरुजींचं स्वागत करूयात आपल्या स्टुडिओमध्ये. नमस्कार गुरुजी.
साईराम आदेश.
तर आपण आजच्या विषयाकडे वळण्याआधी गुरुजींची पुन्हा एकदा ओळख मी आपल्याला करून देऊ इच्छिते. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य astrology सेंटर दिल्ली मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्राचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केली. एक गोष्ट आवर्जून नमूद करण्यासारखी आहे ती म्हणजे हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला फक्त सात व्यक्ती आहेत आणि श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिषविद्या शास्त्रांची सात पिढ्यांची परंपरा आहे आणि श्री माधव गुरुजी हे सातवे वंशज असून हे कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्रांची परंपरा ते खूप छान पद्धतीने पुढे चालवतात. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर सुद्धा आहेत. Pratibha astrology रिसर्च सेंटर हे पनवेल आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरवर आपली सेवा पुरवत असतात. श्री माधव गुरुजी यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर सोमवार, मंगळवार, शुक्रवार या दिवशी तर प्रत्येक शनिवार आणि रविवार शिवाजी पार्क दादर इथं त्यांना आपण भेटू शकता. तसंच श्री माधव गुरुजी यांचं पुण्यामध्ये सुद्धा आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे, यासाठी सुद्धा खाली जो क्रमांक दिलेला आहे यावर नक्कीच संपर्क साधा आणि या तारखांना नक्कीच भेटा. श्री माधव गुरुजी गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा सुद्धा नियोजित करत असतात, तर आपण याचा सुद्धा लाभ घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसह धार्मिक यात्रेचा लाभ घेऊ शकता. त्यासाठी खाली जो क्रमांक दिला त्यावर नक्की संपर्क साधा. गुरुजींचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे गुरुजींची राधेय फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे. तसंच गुरुजींचं शिक्षण या क्षेत्रात मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची सीबीएसई स्कूल ही कर्जत इथं आहे आणि गुरुजी त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. चला तर मग आजच्या विषयाकडे वळूया. तर गुरुजी, सगळ्यांचा आवडता विषय आहे सुलक्षणी हात आणि आता आपण याच्या पुढच्या भागात पोहोचलेलो आहोत. तर आज नेमकं कोणकोणत्या चिन्हांविषयी जाणून घेणार आहोत, काही सांगाल का?
बिलकुल मॅडम, म्हणजे की ह्या याच्यामध्ये जसं आपण पहिल्याच याला कन्सेप्ट क्लिअर केले की प्रत्येक माणसाच्या हातावरती चिन्हही असतात म्हणजे, आणि लोकांना आता ती साक्षीभूत झालेत. म्हणजे एवढे दिवस असं होतं की आपण भविष्यशास्त्रावरती बोलतोय आणि मग भविष्यशास्त्राचा एव्हिडन्स काय, म्हणजे की या सगळ्याचा पुरावा काय, तर मग आपण सांगायचो की थांबा, हे ज्यावेळेला भविष्य आपण सांगतो की तुमचं यावर्षी घर होईल, मग त्या वर्षी ज्यावेळेला त्या माणसाचं घर होतं त्यावेळेला मग त्याला पटतं की हां आता माझं घर झालं. म्हणजे तो साक्षी पुरावा जर आपण करायचा म्हटलं तर astrology मध्ये एक एव्हिडन्स ऑफ astrology येतं, म्हणजे astrology चे पूर्णपणे पुरावे किंवा astrology चा पूर्णपणे सहभाग किंवा साक्षी. तर ह्या याच्यामध्ये चिन्हांचा फार मोठा वापर केला जातो.
आणि आता सगळ्यांना एवढं पटलं आहे की हे जे चिन्ह सांगतात ते माझ्या हातावरती आहेत म्हणजे, आणि ती मग जाणून घेण्याची क्युरिओसिटी माणसाला लागते की हे चिन्ह माझ्या हातावरती आहेत, मग माझ्या हातावरती ते चिन्ह असल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये त्याच्याने काय फरक पडणार आहे किंवा खरोखरी मग मी याचा कसा वापर करून घेतला पाहिजे, आणि एक्झॅक्टली ते त्याला जाणून देणं, त्याला समजावून देणं याच्याकरताही आपली पूर्णपणे कन्सेप्ट आहे. आणि याच्यामध्ये असे आपण अगोदरही सांगितले की एकशे आठ चिन्ह माणसाच्या हातावरती आहेत, त्यापैकी सत्तावीस चिन्ह आपण घेतलेली आहेत, जी सत्तावीस चिन्ह महत्त्वाची सुद्धा आहेत आणि ती हातावरती म्हणजे की मोजकी तरी तुमच्या हातावरती असतील. म्हणजे तर आपण पहिली दहा चिन्ह घेतलेली होती की ती सगळ्यांच्या हातावरती होती आणि पंधरा चिन्ह पूर्ण करून आपण आता पुढच्या भागामध्ये आलेलो आहोत. आता याच्यामध्ये आलेलं असताना जसजसं एक एक चिन्ह तुम्हाला भेटायचं नाहीसं झालं आहे, म्हणजे की तुम्ही म्हणले हा हे होतं माझ्या हातावर पण हे माझ्या हातावर नाही आहे, किंवा हे चिन्ह मला भेटलं पण हे चिन्ह मला नाही भेटलं हातावरती. तर मग आता असं आहे की आता ही जी चिन्ह मी सांगेन ना, ही चिन्ह खरंच तुम्हाला शोधावी लागतील आणि ही रेअरर म्हणजे तुमच्या हातावर असतीलही किंवा नसतीलही हे डिपेंड आहे म्हणजे. आणि मग तसं असताना त्याच्यामधले जे चिन्ह शोधणं, त्याच्यामध्ये सर्वात पहिलं चिन्ह येतं ओम. हातावरती ओम असतो आपल्या ह्याच्यावरती. तर जसं आहे की पुरुषांनी उजवा हात बघायचा आहे, लेडीजनी डावा हात बघायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला ओम चिन्हाचा पूर्णपणे सहभाग घ्यायचा आहे की तुमच्या हातावरती ओम आहे का ते तुम्हाला शोधायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी पुन्हा यावरती आपण डिटेल बोलू त्यावेळेला ते कुठे असेल ते सांगेनच. म्हणजे याच्याबरोबर आपल्याला जाणून घ्यायचं की पताका माझ्या हातावर आहे का, म्हणजे ज्याला आपण ध्वज म्हणू शकतो, ज्याला पताका म्हणू शकतो, तशी पताका माझ्या हातावरती आहे का. नंतर खूप महत्त्वाचं चिन्ह म्हणजे राजयोगामध्ये चिन्ह येतं की तुमच्या हातावरती हिरा आहे का, तर हिरा तुम्हाला तुमच्या हातावरती शोधायचा आहे की हिराचं चिन्ह खरंच तुमच्या हातावर आहे का. चौथं असतं ते म्हणजे की दैवी रेषा तुमच्या हातावरती, की तुमच्या हातावरती दैवी रेषा आहे का ते तुम्हाला बघायचं आहे. आणि पाचवं चिन्ह म्हणजे शिडी तुमच्या हातावर आहे का, ती शिडी तुम्हाला शोधायची आहे. तर अशा पाच चिन्हांच्या बाबत आजच्या भागामध्ये आपण पूर्णपणे चर्चा करणार आहोत.
आता ही पाच चिन्ह नेमकी कोणती हे तर तुम्ही सांगितलं, पण या पाच चिन्हांचा मानवाच्या आयुष्यावर कसा परिणाम होतो?
एक सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की चिन्ह हातावरती आहे तर शंभर टक्के त्याचं काही ना काही फलित असणारच म्हणजे, आणि मग ते फलित असताना ते दोन्ही बाजूने असू शकतं. म्हणजे एखादं चिन्ह तुमचं सकारात्मक पण असू शकतं, एखादं चिन्ह पूर्णपणे नकारात्मक पण असू शकतं. सर्वात पहिले आपण ओम चिन्हावरती जाऊया की हातावरती ओम चिन्ह असणं म्हणजे आता लेडीज लेफ्ट हँडमध्ये आणि जेंट्स राईट हँडमध्ये बघतील, हे चिन्ह हाताच्या बरोबर मधल्या भागामध्ये तुम्हाला भेटतं. या मधोमध हातावरती पूर्णपणे ओम असतो. ओम असताना या ओमची डायरेक्शन जी असते ही डायरेक्शन वेगवेगळी असू शकते. म्हणजे हातावरती इथेही ओम असू शकतो, हात असा केल्यानंतर पण ओम दिसू शकतो, म्हणजे या दोन डायरेक्शनमध्ये असू शकतो. तिसरं डायरेक्शन असं असू शकतं की ज्यावेळेला तुम्ही असा हात करून बघाल, म्हणजे एखादा आपण असं जर बघितलं तर असा सुद्धा ओम तुमच्या हातावरती असू शकतो. याच्यामध्ये astrology मध्ये फक्त इमेज आणि मिरर इमेज असे दोन टॉपिक येतात. म्हणजे एखादी गोष्ट प्रत्यक्षात असेल किंवा मग त्याची मिरर इमेज असेल, तर ह्या चारही भागामध्ये कुठेही तुमच्या हातावरती ओमचं चिन्ह असेल तर एवढं निश्चित आहे की तुमच्या हातावरती ओम आहे. मग असं नाही की तो उलटा ओम आहे का सुलटा ओम आहे का, बस ओम तुमच्या हातावरती आहे. काहींच्या हातावरती इमेज आहे, काहींच्या हातावरती त्याची पूर्णपणे मिरर इमेज आहे. मग हा ओम जर तुमच्या हातावरती असेल तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की तुमचा जन्म जो असतो तो कुठल्या ना कुठल्या परंपरेमध्ये झालेला असतो किंवा कुठल्या ना कुठल्या संप्रदायामध्ये झालेला असतो. त्या संप्रदायामध्ये खूप मोठ्या ठिकाणी तुम्ही असता, म्हणजे की एखाद्या संप्रदाय आहे की जो पिढीजात चालत आला आहे, त्यांची त्याच्यामध्ये पिढी आहे. जशी आमची परंपरा आहे, आमच्या परंपरेत मी सातवा वंशज आहे, तर तसं परंपरेने कुठली गोष्ट चालत आली असेल आणि परंपरेने कुठली गोष्ट तुमच्यापर्यंत पोचली असेल आणि तुम्ही त्याचा अंगीभूत भाग होणार असाल किंवा असाल तर तुमच्या हातावरती ओमचं चिन्ह निश्चितपणे आढळतं. याच्या व्यतिरिक्त अशाही व्यक्ती आढळतात की त्यांच्या हातावरती ओम चिन्ह होतं, ते अशा कुठल्या परंपरेमध्ये जन्माला आले नाही, परंतु पुढे त्यांच्या कार्यसिद्धतेने त्यांनी केलेल्या कार्यामुळे त्यांची पुढे परंपरा बनली किंवा त्यांच्यापासून पुढे संप्रदाय बनला, तर हे ओमचं चिन्ह हातावरती येतं. आणि हे ओमचं चिन्ह तुमच्या हातावरती शंभर टक्के नाही सांगू शकत असेलच म्हणून, परंतु हे चिन्ह जर तुमच्या हातावरती असेल तर सर्वात पहिली म्हणजे की अशी व्यक्ती खूप सात्विक विचारांची असते, प्रचंड सात्विक असते. दुसरी गोष्ट म्हणजे की त्यांच्या पाठीमागे म्हणजे त्यांना प्रत्यक्षामध्ये बॅकग्राऊंड त्यांना लाभलेली असते. जी बॅकग्राऊंड लाभलेली असते ती पूर्णपणे संप्रदायाची असते, ती विशिष्ट अशा एका परंपरेची असते आणि त्या परंपरेची पूर्णपणे त्या संप्रदायाची त्यांना एक आपण जे म्हणतो की त्यांच्या पाठीशी तो उभा असतो आणि त्याच्यामुळे खूप सारं कार्य त्यांचं सोपं होऊन जातं, खूप सारं कार्य त्यांचं इझी होऊन जातं आणि त्याच्यापुढे कार्य करत असताना त्यांचं डेस्टिनेशन त्यांना माहिती असतं. म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्याला काय करायचं आहे किंवा आपल्या जीवनाचा काय उद्देश आहे तो आपल्याला समजायला पाहिजे. आज astrology वारंवार वारंवार हे सांगते की astrology फक्त एवढंच नाही की तुमच्या समस्या आणि मग त्या समस्यांवरती समाधान एवढीच astrology नाही आहे. astrology त्याच्या पलीकडे बरीच काय आहे. समस्या आणि समाधान हा फक्त त्याचा एक दहा टक्के भाग आहे, परंतु नव्वद टक्के त्याच्या पलीकडे जाऊन जी astrology आहे त्या ॲस्ट्रॉलॉजीमधलं हे सर्वात महत्त्वाचं चिन्ह आहे तर ते म्हणजे ओम. तर तुमच्या हातावरती ओम असेल आणि या ओमचं वैशिष्ट्य असं असतं की हा ओम तुम्हाला जसं आपण एखादा प्रिंट पेपर म्हणतो आणि त्याच्यामध्ये म्हणजे की एखादा मजकूर छापलेला असतो आणि त्याच्या पाठीमागे तो एक लोगो आपल्याला रिफ्लेक्ट होत असतो, त्याला आपण वॉटरमार्क म्हणतो. तर तसं वॉटरमार्कच्या स्वरूपामध्ये हा हे ओम चिन्ह तुम्हाला म्हणजे की तुमच्या हातावरती तुम्ही पूर्णपणे भासमान होतं किंवा तुम्ही पूर्णपणे स्पष्टपणे ते बघू शकता. म्हणजे आणि ज्यावेळेला असा ओम तुमच्या हातावरती आहे तर निश्चित तुम्ही सांप्रदायिक आहात, तुम्ही सात्विक आहात, तुमच्यापासून परंपरा बनू शकते, तुमच्यापासून रूल्स रेग्युलेशन्स बनू शकतात. याच्या व्यतिरिक्त तुमच्या वागण्याचा आदर्श समाजामध्ये राहू शकतो, जो आदर्श घेऊन लोकांच्या आयुष्याचं कल्याण होऊ शकतं. तर सर्वात पहिले कन्सेप्ट क्लिअर होतं की जर आपल्या हातावर ओम आहे तर निश्चितपणे आपण लोकांचं कल्याण करण्याकरता जन्माला आले असू. आता दुसरं चिन्ह आपण याच्यामध्ये सांगितलं की पताका, की तुमच्या हातावरती पताका आहे का बघा. आता ध्वज म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ध्वजाचं जे चिन्ह असतं तसं चिन्ह तुम्हाला तुमच्या हातावरती शोधायचं आहे. आता पुन्हा जेंट्स राईट हँडवरती बघतील आणि लेडीज लेफ्ट हँडवरती बघतील. हे जे चिन्ह आहे हे चिन्ह शंभर टक्के तुम्हाला हातावरती कुठे भेटतं तर हा जो पोर्शन आहे तुमचा हाताचा, म्हणजे तुमच्या अंगठ्याच्या खालचा भाग, हा जो हात आपण म्हणतो या हातावरती तुम्हाला पूर्णपणे हे चिन्ह भेटतं आणि या चिन्हामध्ये पूर्णपणे तुम्हाला पताका त्याच्यामध्ये दिसते. म्हणजे ही पताका तुमच्या हातावरती असेल तर ती पताका तुमची ज्यावेळेला पूर्ण होते हातावरची, म्हणजे त्याचा दंड आणि त्याच्यापुढे असलेला त्याचा पूर्णपणे ध्वज म्हणजे त्याची पताका, ही पताका ज्यावेळेला तुमच्या हातावरती पूर्ण होते त्यावेळेला तुमच्या इप्सित कार्य म्हणजे तुम्ही ज्या गोष्टीकरता जन्म घेतलाय तुम्ही जी गोष्ट करायची आहे, या समाजामध्ये तुम्ही जो घटक आहे, ज्या कार्याची तुम्हाला पूर्ती करायची आहे, ते कार्याच्या पूर्तीच्या तुम्ही पूर्णपणे रस्त्यावरती असता, त्या दिशेने तुम्ही पूर्णपणे असता, त्या दिशेने तुम्ही वाटचाल करत असता. आता नो डाऊट त्याच्यामध्ये एखादं कार्य करत असताना ते कार्य एक तर सहजगत्या होऊन जाईल, नाही तर त्याच्यामध्ये स्ट्रगल तुम्हाला करावं लागेल. मग ते स्ट्रगल तुम्हाला करत असताना तुम्हाला नक्की काय स्ट्रगल करावं लागतंय, कशा प्रकारचं स्ट्रगल करावं लागतंय आणि हे स्ट्रगल करत असताना तुमचं काय नुकसान होतं आहे आणि मग हे स्ट्रगल करून तुम्हाला पूर्णत्वाला म्हणजे पताका चिन्ह पूर्ण तुमच्या हातावरती होईल त्यावेळेला तर तुमचा ध्वज त्या ठिकाणी लागणारच आहे, तुमचं नाव किंवा तुमच्या कार्याची उज्ज्वलता होणारच आहे. परंतु याच्यामधलं स्ट्रगल जर तुम्हाला समजलं की हे चिन्ह तुमच्या हातावरती आहे तर निश्चितपणे ते कार्य तुम्हाला समजतं. त्या कार्यानंतर तुम्हाला एक गोष्ट समजते की हां, याच्यामध्ये हे स्ट्रगल मला येणार आहे आणि समजा तुम्ही ते स्ट्रगल फेस करत असाल तर ते स्ट्रगल फेस करत असताना तुम्हाला हेही कळतं की हे स्ट्रगल तुमच्या आयुष्यामध्ये कशा करता आलं आहे आणि मग हे स्ट्रगल ज्यावेळेला तुमच्या आयुष्यामध्ये येतं आहे त्याच्या वेळेला तुम्ही याच्यामध्ये पुढे कशी वाटचाल करणार आहात, तुम्हाला या स्ट्रगलपासून कसं वेगळं व्हायचं आहे याचं यथार्थ मार्गदर्शन तुम्हाला पूर्णपणे astrology मध्ये होतं.
नक्कीच गुरुजी, आता हे चिन्ह मानवाच्या म्हणजे हा कुठल्याही व्यक्तीच्या हातावर असलं त्याचे परिणाम काय होतात हे तुम्ही सांगितलं, पण जर नसतील तर असेही प्रश्न आपल्या प्रेक्षकांना पडले असतीलच, पण काळजी करू नका, याचंही उत्तर गुरुजींकडनं आपण घेणार आहोत. पण इथे घेऊयात एक छोटासा ब्रेक, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सुलक्षणी हात या विषयाच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण पाच चिन्हांविषयात जाणून घेतोय, त्यातले दोन महत्वाचे चिन्ह ओम आणि पताका याविषयी गुरुजींनी सांगितलं. ही चिन्ह आपल्या हातावर नसतील तर मग काय, हा प्रश्नही तुम्हाला पडला असेल, पण त्याआधी गुरुजी उरलेले तीन चिन्हांविषयी माहिती सांगाल का, आणि त्यानंतर मग पुढचा प्रश्न अर्थात त्याकडे जाऊयात.
शंभर टक्के मॅडम, कारण जसं असतं की ज्या वेळेला म्हणजे की क्युरियासिटी लागलेली असते त्याच वेळेला ते मिळणं खूप गरजेचं असतं. तिसरं चिन्ह खूप महत्त्वाचं आहे हातावरचं, ते म्हणजे हिरा. आता हिरा पहिले तुम्ही म्हणजे की हिऱ्याचं जे एक पोझिशन आहे किंवा हिऱ्याचं एक चित्र आहे ते तुम्ही पूर्णपणे तुमच्या डोळ्यामध्ये ठेवा आणि मग हिरा तुमच्या हातावरती आहे का ते तुम्हाला शोधायचं आहे. म्हणजे आता हिरा नक्की तुमच्या हातावरती कुठे भेटेल, तर हिरा तुम्हाला ही आपली जी बेचांगळी आहे म्हणजे की ह्या हे बोट म्हणजे आपलं तर्जनी आणि अंगठा ह्याच्यामधला भाग जो आहे म्हणजे इथे जो व्ही शेप तयार होतो या व्ही शेपमध्ये तुम्हाला हिऱ्याचं चिन्ह भेटेल. या अख्ख्या पोर्शनमध्ये म्हणजे या व्हीमध्ये तुम्हाला तो कुठेही भेटेल. पुन्हा जेंट्स राईट हँडवरती बघतील आणि लेडीज लेफ्ट हँडवरती बघतील. ह्याच्यामध्ये या व्हीमध्ये म्हणजे या बेचांगळीमध्ये आपण म्हणू या बेचांगळीमध्ये शंभर टक्के तुम्हाला हिऱ्याचं चिन्ह तुमच्या हातावरती असू शकतं. हे राजयोगामधलं चिन्ह आहे, हे प्रत्येकाच्या हातावर असेलच असं नाही, तर नसेल तर काही चिंता करू नका म्हणजे की आपण राजे होणार नाही आहे, ह्याच्या पलीकडे काही नाही, पण राजे झालो नाही तर किमान सेनापती तर आपण होऊ होऊच शकतो. म्हणजे तर राजा ज्यावेळेला तुम्ही होता म्हणजे एखाद्या गोष्टीवरती तुम्ही हायेस्ट पोझिशनवर जाता, एखाद्या ठिकाणी पूर्णपणे म्हणजे की तुमचं स्वतःचं साम्राज्य निर्माण होतं, तर जे लोकं साम्राज्य निर्माण करणारे असतात त्याच्या प्रत्येकाच्या हातावरती हे हिऱ्याचं चिन्ह असतं.
हिरा आपल्याला माहिती आहे की खूप अनमोल आहे. आपण एरवीचे दागिने म्हणतो तर त्या दागिन्यामध्ये आपण हा चांदीचा दागिना आहे म्हणतो, हा सोन्याचा दागिना आहे म्हणतो, परंतु ज्यावेळेला त्या दागिन्यामध्ये हिरा येतो त्यावेळेला तो सोन्याचा किंवा चांदीचा राहत नाही, तो हिऱ्याचा दागिना होतो. म्हणजे हिरा हा सर्व रत्नांमध्ये श्रेष्ठ रत्न मानलेला आहे म्हणजे, आणि ते किमतीसुद्धा आहे. तर असा हिरा ज्यावेळेला तुमच्या हातावरती येईल तर सगळ्या चिन्हांमधलं हे राजयोगाचं चिन्ह आहे. म्हणजे एखादी व्यक्ती ज्यावेळेला राजा होते किंवा आपण आता आपल्या पद्धतीमध्ये बघितलं तर साधारण मुख्यमंत्री वगैरे या पदाला जी लोकं जातात त्यांच्या हातावरती शंभर टक्के हे चिन्ह हिऱ्याचं असतं. किंवा एखाद्या ठिकाणी जसं म्हणजे की हा हिरा पूर्ण झाला नसेल परंतु हिऱ्याची नुसती पोझिशन असेल तर त्या पोझिशनमध्ये सुद्धा तो माणूस गावचा सरपंच असतो किंवा एखाद्या नगराचा तो नगराध्यक्ष असतो, हे मोठ्या एखाद्या महानगराचा तो महापौर असतो. तर असे त्याच्यामध्ये वेगवेगळे वेगवेगळे मग त्याचे पैलू आहेत. जसं आपण म्हणतो की एखाद्या हिऱ्याला किती पैलू आहेत, त्या पैलूवरती त्याची व्हॅल्यू होते, त्याप्रमाणे तुमच्या हातावरती हिऱ्याचं चिन्ह कसं आहे, छोटा आहे, मोठा आहे किंवा किती ते तेजवान आहे, या गोष्टीवरती त्याचा राजयोग डिपेंड असतो. परंतु हे यंत्र, हे पूर्णपणे रत्न हे हातावरती तुमच्या राजयोग दाखवतं. हे चिन्ह ज्याच्या हातावरती असेल तो शंभर टक्के राजा होतो. आता ज्यावेळेला असं होतं की म्हणजे की प्रत्येक गोष्टीमध्ये बाजू होत असताना ज्यावेळेला एखाद्याला राजा करायचं होतं पूर्वीच्या काळी तर त्याच्या वेळेला सगळ्यांची मतं घेतली जायची आणि सगळ्यांची मतं घेतली जात असताना त्याच्यामध्ये प्रत्येकाचे राजज्योतिषी असायचे, प्रत्येकाचे ज्योतिषी असायचे आणि त्या ज्योतिषांनाही विचारलं जायचं की बघा म्हणून तुम्हाला या याच्यामध्ये या व्यक्तीचं म्हणजे आता हे दोन राजकुमार आहेत त्यांच्यापैकी नक्की राजा कुणाला करायचं, तर त्यावेळेला ते त्यांचा हात आवर्जून बघायचे आणि हात आवर्जून बघून त्याच्यावरती चिन्ह बघायचे की खरोखर राजा व्हायचे चिन्ह कोणाच्या ह्याच्यामध्ये आहे आणि ज्या राजकुमाराच्या हातावरती तो हिरा पूर्णपणे त्यांना दिसेल किंवा भावेल त्याला ते सांगायचे की तुम्ही याचा विचार करा, म्हणजे हा निश्चितपणे राजा बनण्याचं चिन्ह याच्या हातावरती आहे. म्हणजे त्यावेळच्या काळापासून त्या लोकांनी ते लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे ॲस्ट्रॉलॉजीचे दोन भागामध्ये जर आपण गेलो तर हे किती खालपासून वरती आलेलं आहे ते बघा. ज्या वेळेला एखाद्याला राजा म्हणून सिलेक्ट करायचं आहे, एक पूर्ण नगराचा कारभार त्याच्या हातामध्ये द्यायचा आहे, प्रजेचं भवितव्य त्याच्या हातावरती द्यायचं आहे, तर ते देत असताना तो राजा ठरवत असताना त्याच्यावरती हातावरती हिरा आहे की नाही ते बघितलं जायचं. तुमच्या आयुष्यामध्ये हातावरती हिरा असेल तर निश्चितपणे तुम्ही तो तुमच्या हातावरती हिरा कशा प्रकारे आहे, कुठल्या क्षेत्रामध्ये आहे, मग राजा होत असताना तुम्ही सामाजिक क्षेत्रात राजा होणार आहात का, कुटुंबामध्ये राजा होणार आहात का, किंवा मग समाजामध्ये राजा होणार आहात का, नक्की कुठल्या सत्तेमध्ये तुम्ही गेलं पाहिजे, वित्त सत्तेमध्ये तुम्ही गेलं पाहिजे, राजकीय सत्तेमध्ये तुम्ही गेलं पाहिजे, सामाजिक तुम्ही सत्तेमध्ये गेलं पाहिजे, हे हा हिरा पूर्णपणे तुम्हाला मार्गदर्शन करतो आणि त्याबाबतचं तेवढं सखोल मार्गदर्शन ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आहे. जरुरी हे आहे की हिरा आहे का बघणं, आणि हिरा जर हातावरती तुमच्या तुम्हाला नोटिंग होत असेल तर निश्चितपणे त्या चिन्हाकडे दुर्लक्ष करू नका. तुम्ही ॲस्ट्रॉलॉजीमध्ये या, ते समजून घ्या आणि त्याचा तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कसा वापर करून घेता हे माहिती करून घ्या, तुमचं आयुष्य शंभर टक्के उज्ज्वल होईल. ह्याच्या पलीकडे मॅडम चौथं चिन्ह आहे आणि हे चिन्ह म्हणजे पुन्हा एकदा मी सांगतो की तुमच्या सगळ्यांच्या हातावरती आहे, हे राजयोगाचं चिन्ह आहे.
या राजयोगाच्या चिन्हामध्ये जे चिन्ह येतं त्याच्यामध्ये आपण सांगितलं की ह्या याच्यामध्ये येणारं चिन्ह जे आहे त्या चिन्हामध्ये दैवी रेषा आपण सांगितली की दैवी रेषा ही हातावरती असते. हे सर्वात महत्त्वाचं चिन्ह आहे आणि ही एकमेव हातावरती असते. ती म्हणजे ही तुमची लाईफ लाईन जी धरली जाते, म्हणजे शुक्राचं म्हणजे अंगठ्याच्या खालची ही जी पहिली लाईन आहे जी तुमच्या आयुष्यामध्ये पूर्णपणे विस्तारलेली हातावरती आहे, याला आयुष्य रेषा बोलतात, लाईफ लाईन याला बोलतात. या लाईफ लाईनला पॅरलल बरोबर त्या लाईनच्या वरती ही पूर्णपणे लाईन तुमच्या हातावरती असते. पुन्हा जेंट्स आहेत ते राईट हँडवरती बघतील, लेडीज आहेत ते लेफ्ट हँडवरती बघतील. आणि ही दैवी रेषा जर तुमच्या हातावरती आहे तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की तुम्हाला ब्लेसिंग आहे. अर्जुनाने श्रीकृष्ण परमात्म्याला प्रश्न विचारला की हे सगळं करण्याकरता तू मलाच का निवडलं? म्हणजे मी आम्ही पाच भाऊ तुझ्यासमोर होतो, बाकी तर जगदुनिया तुझ्यासमोर आहेच, पण ज्यावेळेला तुला सिलेक्ट करायची वेळ आली त्यावेळेला आम्ही पाचही भाऊ होतो, ते पाचही भाऊ असताना तू मलाच का निवडलंस याच्यामध्ये? त्याला श्रीकृष्ण परमात्मा आवर्जून सांगतात की याच्यामध्ये तुझ्या हातावरच दैवी रेषा आहे. तर दैवी रेषा वैशिष्ट्य असं असतं की तुम्हाला ऑलवेज ब्लेसिंग आहे. म्हणजे सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला आशीर्वाद प्राप्त आहेत, एखाद्या कार्याकरता ते कार्य पूर्ण होण्याचं वरदान तुम्हाला लाभलेलं आहे आणि ते वरदान लाभलेलं असताना ती दैवी रेषा जर तुमच्या हातावरती असेल तर जे कार्यभाग तुम्ही निवडलाय किंवा तुम्ही समाजामध्ये असो, कुटुंबामध्ये असो, वैयक्तिक स्वतःच्या गोष्टीमध्ये असाल, तुम्हाला प्रत्येकाला ब्लेसिंग असतं. तुमची कामं खूप इझिली होऊन जातात. ह्याच्या व्यतिरिक्त तुमच्या लाईफवरती एखादं संकट येणार असेल, मग तुमच्या त्या क्षेत्रामध्ये एखादं संकट येणार असेल तर ते संकट तुमच्यापर्यंत पोचण्याच्या अगोदर ती लाईन जी आहे ती लाईन त्याला पूर्णपणे क्रॉस करावी लागते. आणि कधीकधी असं होतं की एखादी गोष्ट आमच्या बाबतीत घडणार असते, ती संपूर्ण तयारही असते, पण ती आमच्या बाबतीमध्ये घडत नाही. आणि ज्यावेळेला ती आमच्या बाबतीमध्ये घडत नाही त्यावेळेला शंभर टक्के समजायचं की नाही, तर आपण म्हणतो की त्याचं दैव खूप प्रबळ होतं. आपण म्हणतो त्याचं दैव एवढं प्रबळ आहे ना की एवढं सगळं होऊन त्याच्या आयुष्यामध्ये झालं नाही. तर का झालं नाही? तर त्याच्या हातावरती दैवी रेषा होती. त्या दैवी रेषेने त्या गोष्टीचा पूर्णपणे मुकाबला केला, त्यांनीच त्या गोष्टीशी संघर्ष केला, तो संघर्ष त्याच्यामध्येच निघून गेला आणि तुम्हाला पूर्णपणे जीवन इझी मिळालं, तुम्हाला तुमचं कार्य इझी प्राप्त झालं. तर ही दैवी रेषा तुमच्या हातावरती आहे की नाही हे तुम्ही प्रत्येकाने तपासून घ्या. ही दैवी रेषा जर तुमच्या हातावरती असेल तर नक्की तुम्हाला क्लस कसलं ब्लेसिंग आहे, नक्की तुम्हाला हे ब्लेसिंग कुठल्या बाबतीमध्ये आहे, या ब्लेसिंगचा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कसा वापर करू शकता आणि तो वापर करून तुमचं आयुष्य किंवा तुमचं जीवन कसं तुम्ही यशस्वी करू शकता हे तुम्ही जाणून घ्यायला पाहिजे. आणि याच्यामध्ये ही दैवी रेषासुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. हे राजयोगाचं चिन्ह आहे, हे राजयोगामध्ये सुद्धा धरलं जातं, हे राजयोगामध्ये सुद्धा असणं आवश्यक आहे. कारण कुठलीही गोष्ट होत असताना तुम्हाला आशीर्वाद, तुम्हाला वरदान किंबहुना तुम्हाला आशीर्वचन असणं खूप गरजेचं आहे. आणि हे चिन्ह हातावरती नक्की तेच दाखवतं की तुम्हाला पूर्णपणे याच्यामध्ये आशीर्वचन आहे, तुम्हाला याच्यामध्ये पूर्णपणे आधार आहे. आता याच्यामधलं फायनल चिन्ह येतं ते म्हणजे शिडी, जे आपलं शेवटच्या याच्यामधलं आहे. शिडीचं चिन्ह जे तुमच्या हातावरती आहे ते शिडीचं चिन्हसुद्धा तुम्हाला या लाईफ लाईनलाच बघायचं आहे. ही लाईफ लाईन आणि दैवी रेषा या दोघांच्या मध्ये मिळून तुम्हाला मध्ये हे पॅरलर चिन्ह दिसेल की तुमच्या हातावरती पूर्णपणे शिडीचा आकार तुम्हाला दिसेल. आता शिडी म्हणजे आपल्याला माहिती आहे की लहानपणी प्रत्येकाने खेळलेला सर्वात महत्त्वाचा खेळ असतो तो म्हणजे सापशिडी.
आणि त्या सापशिडीमध्ये आपल्याला माहिती आहे की आपल्याला पाच पडतात आणि पाच अंकावरती आपण गेल्यानंतर आपल्याला शिडी लागते. ती शिडी चढल्यानंतर आपण अठ्ठावीसवर जातो, आपण एकोणतीसवर जातो. कधी कधी असं असतं की बावीसवरनं शिडी डायरेक्ट ब्याण्णववर घेऊन जाते. म्हणजे आयुष्यामध्ये एखाद्या कार्यामधला पूर्णपणे यशभाग तुम्हाला पूर्णपणे मिळतो. अशी शिडी हातावरती पहिली या ठिकाणी असते. दुसरी शिडी हातावरती जर असेल तर ती शनीच्या या पोर्शनच्या खाली असते. म्हणजे मधल्या बोटाचा खालचा भाग पूर्णपणे जर आपण खाली हात संपेपर्यंत आणला तर त्याच्यावर आपल्याला शिडीचं चिन्ह भेटू शकतं. पुन्हा एकदा जेंट्स उजवा हात बघतील, लेडीज डावा हात बघतील आणि शनीच्या या बोटाच्या खालचा पूर्ण भाग तुम्ही हात संपेपर्यंत तपासा. इथे तुमच्या हातावरती शिडीचं चिन्ह शंभर टक्के भेटू शकतं. याच्या व्यतिरिक्त तो ज्याच्या हातावरती दैवी रेषा आहे किंबहुना आयुष्य रेषेच्या अगोदर, लाईफलाईनच्या अगोदर एखादी रेषा जर त्या ठिकाणी स्पष्ट स्वरूपामध्ये दिसते आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला पूर्णपणे शिडी दिसते तर शंभर टक्के तुम्ही अपलिफ्ट होऊ शकता. तुमच्या याच्यामध्ये अपलिफ्ट हंड्रेड पर्सेंट आहे आणि हे अपलिफ्ट होण्याकरता खूप सारी माध्यमं तुमच्याबरोबर असतील. तुम्हाला फक्त तुमचं माध्यम त्याच्यामधनं निवडायचं आहे आणि हे माध्यम निवडण्याकरता ॲस्ट्रॉलॉजीमध्ये पूर्णपणे मार्गदर्शन आहे. astrology तुम्हाला माध्यम सांगते, त्या माध्यमाचा कसा वापर करा ते सांगते. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ह्या शिडीवरनं, ह्या चिन्हावरनं तुमचे पूर्णपणे अंक ठरतात की तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला लकी फिगर कोणते आहेत, तुमच्या आयुष्यामध्ये कुठले अंक तुम्हाला लकी असू शकतात. का तर या शिडीमध्ये ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या जर आपण काउंट केल्या तर आपल्याला एक संख्यामध्ये मिळतील की याच्या हातावरती पाच पायऱ्या आहेत, याच्या हातावरती चार पायऱ्या आहेत, याच्या हातावरती तीन पायऱ्या आहेत.
हम्म हम्म हम्म
तर त्याप्रमाणे त्याच्यावरनं लकी नंबर सांगितला जातो की तुम्हाला हे नंबर लकी आहेत आणि त्या नंबरचा तुम्ही अनुवाद घेतला, त्या नंबरचा तुम्ही जर अनुभव घेतला तर तो नंबर तुम्हाला पूर्णपणे लाभदायक होऊ शकतो, यशस्वी होऊ शकतो. ह्याचंच डिवायडेशन ज्यावेळेला पुढे लाईफलाईनवरती धरलं जातं त्याच्यावरनं तुमचं आयुष्यसुद्धा काढता येतं. तुम्ही दीर्घायुष्य असाल, तुमच्या आयुष्यामध्ये किती आयुष्य तुम्हाला आहे, किती प्रकारे म्हणजे की हे करत असताना किती वर्ष तुम्हाला हे जीवन जगायचं आहे आणि मग ते जीवन जगत असताना कुठे स्ट्रगल आहे, कुठे काही समस्या आहे, कुठे आजारपण आहे किंवा कुठे काही प्रसंग आहेत, हे सगळे आपल्याला त्याच्यावरनं पूर्णपणे कॅल्क्युलेट करता येतात. त्याच्यावर उपायही किंवा एखादी गोष्ट आपल्या हातावर चांगली घडणार आहे तर ती आणखीन कशी चांगली करता येईल ह्याकरता सुद्धा मार्गदर्शन ॲस्ट्रॉलॉजीमध्ये अवेलेबल आहे.
नक्कीच. आता शेवटचा एक मिनिट राहिलाय, तर ही चिन्ह हातावर नसतील तर काय?
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ह्याच्यामधली ही राजयोगामधली चिन्ह आहेत. तर ह्या चिन्हांच्या ह्याच्यामध्ये मी पहिल्या एपिसोडपासून सांगतोय की तुम्ही सत्तावीसच्या सत्तावीस चिन्ह तुम्ही जाणून घ्या आणि सत्तावीसमधली सत्तावीस हातावरती नसतील पण जी चिन्ह तुमच्या हातावरती आहेत त्याचा तुम्ही काय वापर करता तेही तितकंच महत्त्वाचं आहे. ती जाणून घ्या, जाणून घेऊन त्याच्यावरती पूर्णपणे काम करा. जे ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आहे ते सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मान्य करा आणि मान्य करून झाल्यानंतर त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा किंबहुना त्याप्रमाणे परिस्थिती हँडल करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही शंभर टक्के यशस्वी व्हाल. पण ही सगळी चिन्ह तुमच्या हातावरती असल्यानंतर तुम्ही राजा व्हाल, पण यातली काही चिन्ह तुमच्या हातावरती नसतील तर तुम्ही सेनापती तर नक्की व्हाल, सेनापती नाही तर तुम्ही खजिनदार तर नक्की व्हाल. प्रत्येकाने राजाच झाले, प्रत्येकजण राजाच झालं तर बाकीची व्यवस्था कोण सांभाळणार आहे? बाकीची व्यवस्था सांभाळायला सुद्धा माणसं पाहिजेत आणि बाकीची व्यवस्था जर नीटपणे सांभाळली तरच राजाचा राजा पण टिकू नये, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे त्या सिस्टीमचा आपण एक महत्त्वाचा भाग आहोत. आपण जरी असं असलो, आपण सेनापती जरी असलो तरी आपण राजा एवढेच इम्पॉर्टंट आहोत. आपण खजिनदार असलो तरी राजा एवढेच आपण महत्त्वाचे आहोत. तर ही चिन्ह हातावरती सगळी चिन्ह नसतील, परंतु जी चिन्ह हातावरती असतील त्याच्याने मी प्रधान आहे का मी खजिनदार आहे का मी सेनापती आहे हे आम्हाला जाणून घेतलं पाहिजे.
हम्म हम्म. तर गुरुजी खरं तर या विषयावर खूप काही बोलण्यासारखं आहे, पण कार्यक्रमामध्ये खरं तर वेळ इथेच झालेली आहे थांबण्याची. गुरुजींना प्रत्यक्ष भेटून सुद्धा तुम्ही या संपूर्ण चिन्हाविषयी आणि तुमच्या आयुष्याविषयी जाणून घेऊ शकता. गुरुजी पुण्यामध्ये सुद्धा येतात. पुण्यातली तारीख पुन्हा एकदा लिहून घ्या, एकतीस मार्च, एक एप्रिल आणि दोन एप्रिल या तीन दिवशी गुरुजी पुण्यामध्ये असणार आहेत. धन्यवाद गुरुजी, तुम्ही इथे आलात, मनापासून धन्यवाद.
साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.